हा यूट्यूबचा प्रवास 1 पासून ते 1K पर्यंत यशस्वी हा असा झालेला आहे पहा. आणि आज 985 होते आणि आज 1004 सबस्क्राईब झाले. हा अतीव आनंद आहे पहा मित्र हो. तुमचं सहकार्य, तुम्ही केलेलं एक क्लिक, सबस्क्रिप्शन, त्यामुळं हा जो प्रवास अत्यंत आनंददायक चालला आहे. आणि यापुढेही विविध विषयावर मला आता बोलायला आता आवडेल आणि अनेक विषयावर चिंतन, राज्यातील विविध पर्यटन क्षेत्र त्यांचं वर्णन, लोकसंस्कृती, लोकजागर, महाराष्ट्रातील विविध भागातील शेती आणि प्रत्येक जिल्ह्याची वैशिष्ट्यपूर्ण अशी लोकजीवन, असा हा माझा यूट्यूबचा पुढचा प्रवास हा हा असा आनंददायक होणार आहे पहा. कारण विषय अफाट आहेत आणि व्यक्ती, समाज, व्यवस्था आणि प्रत्येकाचं जनजीवन प्रत्यक्ष आपण पाहतो. तसं मी लेखक आहे, विविध विषयावर लिखाण केलेलं आहे, विविध लेख लिहिलेले आहेत. ते अध्यात्मदृष्टीतून असू द्या, लोकजीवन असू द्या, समाजजीवन असू द्या, व्यक्तिपात्र आणि त्यांचे संवाद कौशल्य याबद्दलही आहेत. आणि असं करत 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 ते अनुभव पाठीशी असलेले, त्यामुळं आता रंगतदार आपलं यूट्यूब खूप उठावदार आणि विशेष अशा कंटेंटनी सुरू झालेले आहे पाहता. सर्दीचा थोडा त्रास आहे म्हणून मी आता गोळी, खोकल्याची गोळी चघळत आहे. आणि थोडा त्रास होतो ना, पाऊस झाला होता आणि अलर्जीचा इफेक्ट असल्यामुळं थोडा खोकला स्वाभाविक आहे. मनुष्यधर्म आहे आणि मानव जीवन आहे, खोकला हा स्वाभाविक आहे. वयामानुसार कधी खोकला येणार, सर्दी होणार आणि अलर्जिकल कंडिशनमध्ये ते तर काय करू शकत नाही. तर असूया, जिद्द, परिश्रम आणि अविश्रांत सातत्य ठेवून हा यूट्यूबचा प्रवास पुढेही आपल्या सहकार्यानं यशस्वी जीवनात विविध अंगानं सादर करण्याचा हा माझा मानस आहे. अनेक मला कला येतात, चित्रकला येते, स्क्रिप्ट येते आणि अभिनय येतो, नाट्य येतं, काव्य येतं आणि अशा या विविध अंगी असणारं हे माझं यूट्यूब चॅनल shankar swami ज्योतिष, अध्यात्म, कथा, गप्पा या सर्व माध्यमातून हे आता आपल्या सहकार्यानं यशस्वी होईल. धन्यवाद. चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा.